नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. वाढत्या वयाबरोबर वाढणारं वजन ही खूप कॉमन समस्या आहे आणि अर्थातच खूप लोकांचा एक प्रश्न असतो की वजन केव्हा वाढलं माहिती आहे का? जसं जसं वय वाढत चाललं आहे किंवा 40शीनंतर, 50शीनंतर युजली वजन हे वाढत जातं आणि आधी खूप बारीक होते, मग आता वजन वाढायला लागलं, ही बऱ्याच जणांची समस्या असते. आणि नक्की याचा संबंध काय आहे किंवा वाढत्या वयाबरोबर वजन का वाढतं? तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काय माहिती आहे का, की नॅचरलीच मेटाबॉलिझम हे स्लो होतं आणि बेसिक एज जसं वाढतं आहे मेटाबॉलिझम हे स्लो व्हायला लागतं. म्हणजे एज आणि मेटाबॉलिझम हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल असं तुम्ही म्हणू शकता. तर आता मेटाबॉलिझम किंवा चयापचय क्रिया ही कमी होते म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही तुमचं खाणं जे आहे हे खाणं तेवढंच राहतं आणि ते पचण्याचा वेग जो आहे तो कमी व्हायला लागतो, म्हणजे डायजेशन स्लो होतं. आणि या सगळ्या चयापचय क्रिया जेव्हा स्लो व्हायला लागतात तेव्हा तुम्ही खाल्लेलं अन्न जे आहे हे जास्तीत जास्त फॅटमध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच मेटाबॉलिझम स्लो होतं म्हणजे काय, तर तुमची चयापचय क्रिया जी आहे, अन्न ज्या वेगाने पचवलं जातं ते एनर्जीमध्ये रूपांतरित होतं किंवा ते राहिलेलं फॅटमध्ये जेवढं स्लो पचायला सुरुवात होते तेवढ्या फॅटमध्येही कन्वर्ट होतं. आणि म्हणूनच हे मेटाबॉलिझम स्लो याचा अर्थ हे आहे की नॅचरलीच हे मेटाबॉलिझम स्लो व्हायला सुरुवात होते. हा झाला पहिला मुद्दा किंवा पहिलं कारण. आता मेटाबॉलिझम वाढवायचं कसं, मग वाढत्या वयाबरोबर वजन कमीच होत नाही का, हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे आणि त्यावर आपले डिटेल व्हिडिओ आहेत की मेटाबॉलिझम कसं वाढवायचं, तर मेटाबॉलिझम वाढण्यासाठी आहार काय घ्यायचा, तर त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरं काय की आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होते. युजली काय होतं की वाढत्या वयाबरोबर संधिवात किंवा अजून काही जसं जसं वय वाढत जातं काही ना काही आजार हे जडत जातात, कारण आपलं शरीर म्हणजे मशीन आहे. तर ते तुम्ही किती काम करून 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 एका सर्टन एजनंतर किंवा जसं एज वाढत जातं तसे तसे त्याचे अवयव, एखादं मशीन आपण खूप दिवस ठेवलं आहे, ते खूप दिवस काम करतं आहे आणि हळूहळू त्याचे पार्ट्स जसे त्याचं कशाची म्हणजे वंगण कमी होतं किंवा कशाची धार कमी होते, या सगळ्या प्रोसेसमध्ये जसं आपलं शरीर हे सारखं काम करत असतं तर ते एका सर्टन एजनंतर काम करायला सगळे अवयव हळूहळू हळू स्लो काम करायला लागतात किंवा वाढत्या वयाबरोबर कमी काम करायला लागतात. आता या सगळ्यामुळे काय होतं की फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होते. कोणाला संधिवात आहे, आर्थरायटिस आहे, म्हणजे सगळ्याच की जास्त तुम्ही चालू शकत नाही आहात किंवा या सगळ्यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी जी आहे तुमची ही स्लो होते. बरं, खाणं कमी होतं म्हणावं तर फारसा त्याच्यामध्ये फरक पडत नाही खाण्यामध्ये, पण जेवढंही तुम्ही खाता समजा तर ते सुद्धा पचवायला ही फिजिकल ॲक्टिव्हिटी तुमची कमी पडते आणि त्याच्यामुळे सुद्धा जे काही तुम्ही खाता हे बराचसा भाग हा फॅटमध्ये कन्वर्ट व्हायला लागतो. आता फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होते in the sense metabolism slow होणारच आहे आणि हे सगळंच एकमेकावर डिपेंड आहे. त्यामुळे हे दुसरं कारण आहे की फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होते. बरेच जणं चालतात किंवा बाकीचे व्यायाम करतात, पण तुम्ही कार्डिओ एक्सरसाइजेस खूप जास्त करू शकत नाही आणि म्हणून बेसिकली हे सगळा मेटाबॉलिझमचा हा गोंधळ होतो. हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा, बॉडी टेंडन्सी बदलते. म्हणजे काय, तर युजली स्त्रियांमध्ये जसं मेनापॉज हा एक मुद्दा असतो की 40शी नंतर तुमची पाळी, मेनापॉज म्हणजे काय तर पूर्ण एक वर्ष पाळी ही बंद होते, पाळी येत नाही आणि त्या स्टेजला आपण मेनापॉज असं म्हणतो. स्त्रियांच्या आयुष्यातला एक अतिशय महत्त्वाचा टप्पा. आणि या मेनापॉज म्हणजे युजली 40शी नंतर जेव्हा मेनापॉजचं हे चालू होतं तर ते 55व्या वर्षापर्यंत युजली हा मेनापॉजचा पिरियड हा राहतो. मग त्याच्यामध्ये pre menopause, menopause, post menopause अशा स्टेजेस असतात. त्यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तोही तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर. तर हे मेनापॉजमुळे काय होतं की हॉर्मोनल चेंजेस हे प्रचंड होतात आणि म्हणूनच युजली स्त्रियांचं वजन जे आहे ना 40शी नंतर खूप जास्त वाढायला लागतं. टेंडन्सी बदलते, बॉडी टेंडन्सी बदलते. कोणाची अप्पर बॉडीमध्ये फॅट जमा व्हायला लागतं, कोणाच्या लोअर बॉडीमध्ये फॅट जमा व्हायला लागतं. जसं स्त्रियांमध्ये ही टेंडन्सी बदलते तसे पुरुषांमध्ये सुद्धा हॉर्मोनल चेंजेस होतात. म्हणजे मेनापॉज असं म्हणता येणार नाही, पण जे मेनापॉझल चेंजेस स्त्रियांमध्ये होतात, हॉर्मोनल चेंज, तेच पुरुषांमध्ये सुद्धा होतात. पुरुषांमध्ये सुद्धा मेनापॉज नावाचा प्रकार असतो. त्यासाठी पाळी यावीच लागते असं नाही, पण हे जे चेंजेस होत राहतात बेसिकली, तर या चेंजेसमुळे सुद्धा पुरुषांमध्ये युजली पोट जास्त वाढण्याची टेंडन्सी निर्माण होते आणि स्त्रियांमध्ये लोअर बॉडी वाढते, कारण फॅट जमा व्हायला लागतं. आणि जर तुमची टेंडन्सी असेल की तुमचं एकाच जागेवर बसून काम आहे तर मात्र तुमचे लाईफस्टाईल चेंजेस, तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी यामुळे मात्र तुमची बॉडी टेंडन्सी बदलते आणि फॅट जास्तीत जास्त जमा व्हायला लागतं. तर ही टेंडन्सी असते युजली की पुरुषांमध्ये पोटावर फॅट जमा होतं आणि स्त्रियांमध्ये जसं जसं वय वाढेल तसं लोअर बॉडी ही जास्त फॅटी किंवा बल्की व्हायला लागते. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की मसल लॉस होतो आणि फॅट डिपॉझिशन हे जास्त व्हायला लागतं आणि म्हणून ही बॉडी टेंडन्सी बदलते जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हा प्रकार होतो की तुम्ही व्यायाम जास्ती करू शकत नाही आहात, तुमच्या लाईफस्टाईल चेंजेस तुम्ही केले पाहिजेत छोटे छोटे. तर आता या सगळ्यामुळे की एक महत्त्वाचं कारण, आता कारणं तर आपल्याला कळली का वजन वाढतं हे कळलं, पण याचा अर्थ असा आहे का की तुम्ही वय वाढत असताना वजन कमीच करू शकत नाही, असं अजिबात नाही. आपल्या डाएट प्रोग्राममध्ये आधी 60 ते 65 वर्षाच्या आजी आणि आजोबासुद्धा असतात, पण यामध्ये काय होतं की तुमची लाईफस्टाईल, तुमचे चेंजेस, तुमच्या आत्तापर्यंत तुम्ही जसं आयुष्य जगत आलेलं आहात, तुमची जर टेंडन्सी ही बॉडी टेंडन्सी ही चांगली असेल किंवा तुम्ही आत्तापर्यंत योग्य आहार, योग्य जीवनशैली, व्यवस्थित झोप ही सुद्धा फार महत्त्वाची आहे. या काळामध्ये युजली वजन जसं जसं वाढतं, म्हणजे वाढत्या वयाबरोबर वाढणारं वजन हे जे प्रपोर्शन आहे यामध्ये तुम्ही तुमचे लाईफस्टाईल चांगली ठेवा, झोप पुरेशी घ्या, तुमच्या खाण्यापिण्यावर नीट लक्ष द्या. आत्तापर्यंतच्या दगदगीच्या आयुष्यामध्ये, कामाच्या ताणामध्ये किंवा फायनान्शियल स्ट्रेस, सगळ्या या स्ट्रेसमुळे काय होतं की हळूहळू हळू एक अनसर्टनिटी जी असते ती कमी व्हायला लागते आणि ह्या सगळ्यामुळे काय होतं की आपल्या त्याचा झोपेवर परिणाम होतो, खाण्यापिण्यावर परिणाम होतो. या सगळ्याचं एक कारण म्हणजे स्ट्रेस तयार होतो आणि यामुळे सुद्धा उठसूट काहीही खाल्लं जातं किंवा खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात. तर असं न करता एक योग्य दिशा त्या तुम्ही तुमच्या एजप्रमाणे कसं आहे की आपल्या बॉडीमध्ये चेंजेस हे होणारच आहेत, ते ॲक्सेप्ट करायचे आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या डाएटमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, तुमचं डाएट नीट फॉलो करा, थोडीफार फिजिकल ॲक्टिव्हिटी ठेवा. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे किंवा ज्यांना गुडघेदुखीचा त्रास होतोय तर अशा लोकांनी स्पेसिफिक त्यासाठीचे व्यायाम असतात ते केले तरी चालतील, चाललात तरीसुद्धा चालेल. खूप हेवी ॲक्टिव्हिटी किंवा एक्सरसाइजेस शक्यतो टाळा आणि तुमची झोप व्यवस्थित घ्या, पाणी भरपूर प्या. हे सगळं जर तुम्ही केलं, एक चांगली लाईफस्टाईल तुम्ही वाढत्या वयानुसार सुद्धा फॉलो करू शकता आणि नक्कीच तुमच्या वजनामध्ये बदल करू शकता. तर असं डिप्रेस व्हायचं अजिबात कारण नाही आहे की आता वय वाढतंय तर वजन वाढणारच आहे, चेंजेस होणारच आहेत, अजिबात नाही. तुम्ही जर कन्सिस्टन्सी ठेवली, तुमचं डेडिकेशन असेल तर नक्कीच तुम्ही कितीही वय वाढलं तरीसुद्धा वजन नक्कीच कमी करू शकता. हां, थोडाफार वेळ लागेल, पण तो वेळ तुम्ही पेशन्सली, डेडिकेटली जर तुम्ही हे सगळं करत राहिलात, लाईफस्टाईल चेंजेस केलेत आणि आपलं डाएट फॉलो केलं तर नक्कीच तुम्ही हे करू शकता. आणि तुम्हाला जर डाएट कन्सल्टेशन हवं असेल 9370319591 यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, कन्सल्ट करू शकता. आणि क्लिनिकचा ॲड्रेस किंवा क्लिनिकचं टायमिंग हे सगळं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते नक्की बघा. तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवा आणि नक्की तुम्ही 40शी 50शी नंतरसुद्धा वजन कमी करू शकता. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनल पटकन सबस्क्राईब करा.